तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आत्ता वाजले बरोबर 8:30 आणि विषय काय झाला आहे, आम्हाला जायचं आता एका राईडला, म्हणजे एका ट्रिपला चाललो थोडक्यात आम्ही. तर मी माझं पॅकिंग केलं आणि मला किरण दाकडं 9 वाजता पोहोचायचं होतं आणि मी अजून आवरतोच आहे. तर आम्ही कुठं चाललो हे तुम्हाला मी किरण दाकडे गेल्यावर सांगतो. आजी जाऊ का? चल येतो. ठेवा. जय मारुतीराय, गणपती बाप्पा मोरया. तर आता डायरेक्ट किरणदाकडे जाणार आहे मी. जाऊ का मोने? आत्ता बरोबर 9:48 झालेत. दोन्ही गाडी तयार आहेत. मी माझ्या गाडीला मागे सामान टाकले आणि याच्या गाडीला बघू आता कसं काय लावायचं आहे. केसांचा अवतार लय घाण झाला आहे बघा. शूज बघा, शूज कसे झालेत, अख्खे मळलेत आणि पॅन्ट पण मळलीत. त्यामुळे मी शूज कवर घेतलेत. यांनी बॅग बांधलेली आहे, जॅकेट वगैरे सगळं पडलंय. आणि किरण दादा आत्ताशी आलेलं आहे. तर बघा जेवण चालू आहे. ए भाऊ उरक पटपट चल.
खातो थोडं. सकाळी 21 किलोमीटर रनिंग करून आलो मी, त्यामुळे खायला लागेल मला.
किती आहोत सर? मी सकाळी झोपलेलो 21 मिनटं, मी 21 मिनटं झोपलो एक्स्ट्रा. हे भाऊचं जॅकेट वगैरे आणि हे शूज कवर.
आता इथंच व्हिडिओ काढतो.
हा मग हे दिसलं पाहिजे ना.
सगळी तयारी आहे.
सगळी तयारी.
ना वर्षापूर्वी गाडीला हात लावला होता मडी घाटाला आणि त्यानंतर आज पहिल्यांदा गाडीला हात लावतो आणि वरद तरी सारखा जातोय राईडला याला. मी आज डायरेक्टच गाडीला हात लावून जाणार आहे मी गाडीला चालवायला.
मी तर आपली थोडी थोडी प्रॅक्टिस चालू होती. भाऊ जेवण झालं सांग आपण कुठं चाललोय का आत्ता सांगतो.
हो.
बा बघ आम्ही चाललो इथं. बघा इथं महाकालने आम्हाला बोलवलेलं आहे. भाऊनी अचानक यांनी मला काल अचानक 9 वाजता फोन केला की उद्या जायचंय म्हणून उज्जैनला. आणि आता उद्या जायचंय म्हणलं, मग चला म्हणलं आपण उद्या नाही, परवा निघणार होतो का आज?
आजच निघणार.
आजच ना? हा.
काय झालं, तीव्र इच्छा झाली महाकालची. महाकालची तीव्र इच्छा झाल्यानंतरून म्हणलं आता मनात आलं तर जायचं. त्यामुळे वरद आणि एकमेव सवंगडी त्याशी त्याने टाकलं होतं, कोणी नाही आलं तरी आपण एकटं जायचं म्हणून त्याला फोन केला. त्याशी त्याने तो टॉमना होता ना, तो माझ्यासाठीच होता.
तर आता आम्ही निघालेलो आहे. आता डायरेक्ट तुम्ही गाडीवरतीच बघा आम्हाला, आता आधीमध्ये थांबत नाही. तर आता 10:30 वाजलेत, आम्हाला 9 वाजता निघायचं होतं, अजून इथंच आहे.
कसलं गच्चे?
कुठं कुठं तरी.
तर आता आम्ही आमची राईड चालू केलेली आहे. किरण तिथं पुढे आहे बघा. आणि थोडंसं आपण हायवेला लागलो की मग जरा मस्तपैकी एक स्पीड मेंटेन होईल आपली. हिंजवडी जरा पेट्रोल भरू, मग काय 250 किलोमीटर टेन्शन नाही आपल्याला, म्हणजे मला तरी. तो जाईल 300. त्याची टाकी मोठी. अर गर्दी. मी फुल घेतली. हा फुल करा की. पेट्रोल तर भरलं बाबा फुल. आता आता आपण डायरेक्ट हायवेला भेटू तुम्हाला. चला. असलं चिकचिक झालं ना सगळीकडे, सगळीकडे चिकचिक आहे, नुसती पाऊस. आणि आम्ही नेमकं आहे ना अशा टाईमला निघलोय ना ज्या टाईमला गर्दी असते, कंटिन्यू गर्दी. लोक फुल रॉंग साईडने वन साईड येतात रपके इकडनं. तर बघा भाऊनी परत कारंजा चालू झाले भाऊच्या गाडीचं. कंटिन्यू पाणी उडतं कंटिन्यू. हायवेला तर आम्ही आलोय पण हायवे हायवे सारखा वाटाणा झालाय आम्हाला. कंटिन्यू गर्दी इथे नुसतं बघा. स्पेस टेक्नॉलॉजीने बनवलेले रोड. वा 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 भाई, असे रोड कुठंच नाही, सुट्टीच नाही भाऊ. भारतामध्ये असे रोड, याच्यापेक्षा सुंदर रोड कुठं असू शकतो का? कुठंच नाही. अमेरिका पण मागे आहे आपल्या रोड पुढं. मला आम्हाला वाटलं गर्दीचा पॅच कमी झाला ना, परत लागली. ए ए याच्या आईला याच्या. तर माझ्या ग्लव्सचं वायपर पण बघा खराब झालं. ग्लव्स बघा कसला खराब झालाय. असला पाऊस होतो ना, जोरात पाऊस आहे. आणि काय होतंय, मोठ्या गाड्या आहेत ना, मोठ्या गाड्या चिखल लय उडवत आहेत, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. बघा इथं बघा विंडशील्ड बघा, दिसत नसेल तुम्हाला. वातावरण बघायचं. इथं पाऊस नव्हता जरा, पुढे पाऊस आहे परत बघा, रस्ता ओढले. हा यायचा मध्ये हरणासारखा आला आला पाऊस आला परत. आईच्या गावात पावसाचं पाणी बाहेर असलं तर काय वाटत नाही, पण आतमध्ये आलं ना मग लय लपड होतो बाबा. जरा एक स्ट्रेचिंग वाला ब्रेक घेतलाय आपण. ट्रॅफिकच लय होतं, ट्रॅफिकमुळे ना लय वेळ लागला. ट्रॅफिक नसताना आतापर्यंत आपल्याला क्रॉस झालं असतं, पार झालं असतं सगळं. चला गणपती बाप्पा मोरया परत एकदा. तर आपण आता मंचरमध्ये आलेलो आहे आणि आपल्या गाड्या तिकडे उभ्या आहेत. मस्तपैकी लस्सी मारू जरा, म्हणजे एनर्जी येईल. थोडंसं लिक्विड ड्रिंक करत राहायचं. तुम्ही कुठले बाबा?
आम्ही नाशिक.
नाशिकचे? नाशिकला चाललंय आता?
नाही नाही, आळंदीला.
आळंदीला चाललंय. हो, मस्त मस्त. तर आता छोटा ब्रेक पण झालाय, आता आवरू आणि पुढे निघू. आता 12:45 झालेला आहे बरोबर.
मला वाटतं सिन्नरमध्ये आहोत आपण असं वाटतं. सिन्नर नाही आहे, सिन्नर 101 किलोमीटर झालं आपलं आता. आणि इकडं पण ढग आलेलेच आहेत, मस्त आभाळ आले, बारीक पाऊस चालू आहे, बुरबुर भिजणं चालू आहे. बघा भाऊ मागच आहे. आता 80-90 80-90ची स्पीड चालू आहे आणि पावसामुळे थोडंसं हे होतंय, लफडा होतोय. त्याची गाडी आहे ना आधीपासून चॉकलेट आहे, त्यामुळे ती एवढी मळलेली वाटत नाहीये. माझी ना माझी अर तुम्हाला थोड्या वेळाने मी गाडी दाखवतो, थांबलो ना आपण ती गाडी दाखवतो मी. हो, डॉगेश गँगची टीम टीम डायरेक्ट आडवी आली आता. भाऊ जरा चैनीला स्प्रे बी मारलाय, त्या आरसा थोडासा आहे ना इथं वाढला, पाऊस आहे ना आता वाढलाय ना, आता कंटिन्यू राप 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 लागते. आणि खाली आता पाय पण भरायला लागले, सॉक्स ओले झाले त्यामुळं. कसं उडतं बा आमचं रुद्राक्ष प्रदूषण कसं उडतंय. काय मस्त रोड आहे हा, अतिशय सुंदर हा. दोन्ही साईडला झाड आहेत वगैरे मस्तपैकी. हा त्यात पाऊस नाही त्यामुळे एकदम भारी वाटते. कुणीच नाही रोडला, कुणीच, फक्त आम्ही दोघंच चालू रोडला मगाचपासून. एकदम छान वाटतं, एकदम सुंदर रोड आहे हा. कसला क्वालिटी, गर्दी नाही काय नाही, एकदम भारी, नादच नाही रोडचा. हा वा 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 वा, काय दिसतंय बघा, दोन्ही साईडला मस्तपैकी पाणी आहे. तर आता इथे आहे ना आम्ही मस्तपैकी फोटोज वगैरे काढले इथं. असला भारी सीन आहे ना पुढं बघा,
Bye bye.
लय भारी नजारा. इकडं पण पाणी, इकडं पण पाणी. त्या भाऊने आम्हाला लय भारी फोटो काढून दिले, नादच केला. आणि आता आपण पुढे जाऊ हायवेला, काहीतरी खाऊ. किती वाजले रे? 4 वाजले बरोबर. जाऊ पुढं आपण, चला. सगळीकडे सगळीकडे द्राक्षांच्या बागा आहेत बघा, इथून तिथून सगळीकडे द्राक्षांच्या बागा लावल्यात, नुसते द्राक्ष आहेत. पण साईड नो रोड चालू आहे. आणि मी चेकच नाही केलं रे लेन्स कुठली चालू आहे माझ्याची. आता आपण विंचूरमध्ये आलेलो आहे बघा, गाड्या लावल्यात, मस्त भगवा फडकतोय क्वालिटीमध्ये. काकांना म्हणलं जरा मॅगी वगैरे करा, मॅगी पाववडा सगळं खाऊ. भाऊ बसला इथं आता.
ही झाली.
हा झालं ना, आता 4:45 झाले, नाश्त्याला थांबलो. मॅगी खाल्ली, भेळ खाल्ला, मॅगी खाल्ली, भेळ खाल्ली आणि तो पाववडा पण खाल्ला. यात नुसतंच पाव होतं. आणि आता आमचं ठरलंय की ते बघू, ठरलेलं सांगतो. आता निघू आपण 10-15 मिनिटं येतं पण.
अरे, रेल्वे क्रॉसिंग आलं वाटतं. वाव, फुल इकडून तिकडची लोक आणि तिकडनं इकडची लोक, फुल मज्जा. आता जशी रेल्वे जाईल ना, असली पळापळ तिकडची इकडे आणि इकडची तिकडे जायला. काका काका फुल स्टान्स घेऊन रेडी ना, रपक्यात जाणार होते बांबू उचललं की. अयो, फुल स्टार्ट हा, सगळ्यांनी की गाड्या चालू केल्या. चुप चुप. राडा चालू फुल, इकडचे तिकडं तिकडचे इकडं. आहा आहा. वा, ते बघा ढग टाकले ढग तिथं. मला वाटतं आता संध्याकाळचे. हा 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 हा, वा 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 वा, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. बघ तीन रंगामध्ये, तीन रंगामध्ये. वरती पांढरा आहे, मध्ये जरा थोडासा भगवा झालाय आणि खाली असं काळ्या काळ्या झालंय. चांदवडचं आहे, चांदवडचा डोंगर आणि रेणुका मातेचं मंदिर आहे वरती. सेम त्या डोंगरासारखा ढग दिसतोय. हत्ती झाले, हत्ती बघा. आमच्याकडे पण एक हत्ती आहे बघा. आमचा हत्ती, हा आमचा हत्ती आहे. आणि हा घोडा, तो हत्ती, हा घोडा केला. आवडलं होय. भाऊचा आरसा नीट करत होता आपण. जर आरसा लूज झालता तर ते आरसा करत मी टाइम बघितला तेव्हा 6:30 झालते वाटतं, 7:30 काहीतरी असं झालतं. पुढे थांबल्यावरती बघू आता. की पक्क जाम आहे, पक्क जाम, फुल ट्रॅफिक. लोक बी असे खूप आहेत ना. अजून 44 किलोमीटर नंतर धुळे येणार आहे, आपण धुळ्यात पोहोचणार आहे. अरे हा कसला वाकडा चाललाय, अख्खा तिरका हा. किती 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 अजून किती आहे? आता काहीतरी विचारलं इथं. ऍक्सिडेंट झाला दिसतं, ऍक्सिडेंट. ह्याच्या काहीतरी टाकलंय ना. ऍक्सिडेंट झाला इथं. मला चाक बी झाले. तेव्हा तेव्हा फटाके बघ कसे फुटतात मस्तपैकी. वा वा वा, तुम्हाला दिसतात का नाही काय माहिती. अंदाज आला ना आता, लय नाद दिसतोय मला तर. हा हा हा. तर मध्ये 33 5 चालली. उई.
थांब थांब. काय करत का होता? रेकॉर्ड ये डालेगा मैं. फुल झाली का? अरे अख्खी ट्रेन आली. जाऊ दे, जाऊ दे. कुठे स्कॅनर कुठे? गाडीने सेम ॲव्हरेज दिलं आपलं. हो, कागद आहे, कागद आहे, कागद कागद आहे, कागद. हा, ते हे पुसायचं, लाईट पुसायची. सेम ॲव्हरेज बसलं. हा, मग किती फरक आहे? मला 1 रुपया कमी बसला उलटी. मला 1 रुपया कमी, 9.61 बसले माझं. इंदोर सरळ आहे. आणि आता 8 वाजतील आणि पाऊस चालू झालाय परत. एकदम एंडिंग एंडिंगला पाऊस आलाय परत आता. वा, हा जाऊ की मग. 9:45 झालेत आणि आपण भाऊ म्हणला हे हॉटेल चांगले आहे, मग आपण इकडं आलोय आता. तर आता बरोबर आहे ना 10:30 झालेत मला वाटते. बघा, 10:30 झालेत ना आता? 10 वाजलेत का? हां, 10 वाजलेत. हे बघा कसं आहे, सामान घेऊन चाललोय. आम्ही डायरेक्ट उज्जैनला जाणार होतो, पण भाऊ म्हणला झोपू जरा, आराम करू. ठीक आहे म्हणलं. मी पण जरा एडिटिंग करतो, मग तुम्हाला ब्लॉग वेळेवरती बघायला भेटेल. मग होऊ शकतो. रूम बघा, छान भाऊ, क्वालिटी रूम घेतली रे, मस्त रूम आहे. चला आता, तर आता मी थोडीशी एडिटिंग करतो, लगेच बसतो, टाइमपास नाही करत. आम्ही आलो तेव्हा रूम कशी होती नाही आता कशी झाली.
दाल खिचडी.
दाल खिचडी सांगितली, एक सँडविच सांगितले. तिथे मी सगळं डेटा ट्रान्सफर करायला लावलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला बघता येईल ब्लॉग. आता मी बॉम्बे आताच मारणार आहे ब्लॉगवरती आणि आजचा व्हिडिओ पण मी इथं समाप्त करतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्ता वाजलेत 10:30 वाजले असेल ना. आम्ही झोपतो आता, एडिटिंग करून झोपतो. तुम्हाला 9-10 वाजता ब्लॉग बघायला भेटेल किंवा नाही. चला, बाय बाय.